श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर चला, आज काय हो का, हे घरचं सगळं राडा काढलाय फ्रीजमधला. तर त्यांनी भाज्या बिज्या आणल्या त्या. तर हे बघा, भाज्या आणल्या ना, इतक्या आणते ते ना, त्या फ्रीजमध्ये ठेवायला जागा नसते. आणि हे ना चांगलं ना 4-5 दिवस फ्रीज असं भरलेलं राहतं आणि पुन्हा का नाही 5-6 दिवस त्याच्यात काहीच नसते. आणलं की एवढं आणते, त्याच्यात ठेवायला सुद्धा जागा नाही. हो का, ही भाजी इकडं इकडे इथं आणून भाजी आणली. त्या आणली की एवढी भाजी घेऊन येते ती. ह्या पिशवीत अजून वेगळ्याच आहे त्या. तर एवढं घेऊन येते ती, ठेवायला सुद्धा जागा नाही. आणि कालचीच गोष्ट आहे, त्या फ्रीजमध्ये काय सुद्धा नव्हतं भाजीला. तर आणलं की एवढं आणायचं, ठेवायची सुद्धा पंचायत. तर आज मंडईला गेलं, मंडई घेऊन आले. तर शुक्रवारी असं फ्रीज गच भरताना जसं इष्टीत माणसं बळबळ कोंबते ती का नाही एखाद्या वेळेस, तसं त्या फ्रीजमध्ये कोंबून ठेवायला लागतं. तर आज सगळं सामान आणले त्यांनी आणि आज स्वस्त होती भाजी ही. तर दोन दोन पेंड्या आणल्या त्या, एक एक आणायची तर दोन दोन आणले, सगळ्याच्या दोन दोन पेंड्या आणल्या. आणि हे सगळं फ्रीजमध्ये बी घाण झालती, म्हणलं जरा स्वच्छ करून मस्तपैकी सगळं भरून ठेवावं. तर मस्तपैकी मिरच्या वगैरे ठेवायला मस्तपैकी असं डब्बं घेतलं आम्ही. तर मिशोवरनं मागितल्यावर ना तर छोटं भेटतात, जरा साईज बारकी असते. आणि हे आम्ही अशी दुकानातून आणले, आपलं होलसेल होलसेल दुकान असते ना, तिथून आणले. तर ह्याच्यात भाजी वगैरे, ह्याच्यात अर्धा किलो मिरच्या सहज बसते त्या, ती बी अजून संपूर्ण असं टच भरत नाही आणि अशी मोकळी हवा राहते, खराब होत नाही. तर मस्तपैकी असं आम्ही होलसेलमधनं आणलं गावातनं. आणि फ्रीज बी एकदम छान दिसतं असं ठेवल्यानंतर. आणि मिशोवर जी भेटतं ना ती छोटं असतं, ती पण छान असतं, पण ती छोटं आहे. तर मिशोवरनं नाही मागितलं, गावातून आणलं दुकानातून. तर असं खरं डब्बं आणून फ्रीजमध्ये ठेवा जावा, मस्तपैकी राहतं ह्यात. एवढ्या ह्याच्यात बरोबर अर्धा किलो भाजी, आपल्या अर्धा किलो मिरच्या बसते त्या. आपण 1 किलो वांगी जरी आणली तर सहज बसते. तर 4-5 माणसं असली की 1 किलो वांगी आणली की जातात 8-10 दिवस. तर चला, बघा कसला राडा केला हे, तर तुम्हाला दावते. एवढा सगळा राडा उचलायचा आहे, ते नीटनेटकं ठेवायचं आहे, फ्रीजमधलं साफ करायचं आहे अजून. फ्रीजमध्ये तिथं सांडलंय सगळं. ती वरती पपई आणली होती, ती पपई ठेवली खाऊन पोरांनी. तर मला फ्रीज वगैरे स्वच्छ करून नीट ठेवून झाडून वगैरे काढावं. तर दिवसभर आपला टायमिंग ना असाच जातो. आणि घरचे अजून आहे ती ती मध्ये काय काम करता तुम्ही, फ्रीजमध्ये घाण दिसलेलं चालत नाही, डब्यांवर घाण दिसलेलं चालत नाही, एवढं सगळं काम करायला लागते ती. आणि वरनं अजून तुम्हाला काय काम आहे ते. तर चला, इथला राडा उचलूया पटापट. हा किती हो का, जेवण केलं की पटकन भाडं आलं एक उठून गेलं. आणि हे मी आज भरत होती, सगळा राडा मी काढला होता खाली. मिरच्या वगैरे हो का कशा खाली फेकल्यात. आणि इकडे हे सगळ्या भाज्या हे ठेवल्या त्या. तर ह्याच्यात आणली पालकाची भाजी. तर स्वस्त होता आज माळवं, तर दोन दोन कप पेंड्या घेऊन आल्यात. आणि आता फ्रीजमध्ये ठेवायला सुद्धा जागा नाही. आणि ह्याच्यात मिरच्या वगैरे, टमाटी. तर चला, फ्रीज पण साफ करायचे. तर फ्रीजमध्ये घाण झाली जरा, असं साईडला हे पडले. आणि पपई खाऊन कशी ठेवले बघा. तर ही मस्तपैकी अशी कापून वगैरे ठेवते आता छानशी एका डब्यात भरून, म्हणजे आली शाळेत की खाते ती. तर चला साफ करूया. पपई अशी मस्तपैकी कापून आपण ह्या डब्यात ठेवणार आहे, म्हणजे 5 वाजता आल्यानंतर खाते ती. तर फ्रीजमधलं पालेभाज्या वगैरे ठेवल्या आणि बाकीचं जे आहे ते धुवून ठेवले, ते वाळल्यानंतर ठेवावं म्हणलं जरा पुसून वगैरे. तर पालेभाज्या वगैरे काय धुतलेल्या नाहीत, तशा ठेवल्या. तर जेव्हा येतील तेव्हा मस्तपैकी खातेली. तर आपण इथे टोपण बसत नाही कारण की फुल भरले आणि.